समजा चार जून दोन हजार चोवीसला मार्केट ज्याप्रमाणे एक्सपेक्ट करते की बीजेपी सत्तेत येईल आणि समजा बीजेपी सत्तेत नाही आली तर मार्केट बंद होईल का? मित्रांनो, ह्या पॉइंटवरती मला ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला डिस्कशन करायचं आहे. सेकंडली, दोन हजार चारचे चार्ट्स, ओके, वर्ष दोन हजार चार वर्ष दोन हजार चोवीस मध्ये या दोन्ही चार्ट्समध्ये आपल्याला काय शिकायला भेटू शकतं का? कारण असं बोललं जातं की मार्केटला सर्व काय माहिती असतं आणि ते ऑलरेडी चार्ट्समध्ये रिफ्लेक्टेड असतं. सो ते पण आपण जरा बघून घेऊया. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमचे बरेच लोकांचे कमेंट्स आलेले आहेत और ते कमेंट्सचं पण मी उत्तर द्यायचं मी थोडं प्रयत्न करेन या व्हिडिओमध्ये. व्हिडिओची आपण सुरुवात करूया, त्याच्यात माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपला पाठवा. चोवीस तासाचा वेळ आहे, तुमचे रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर त्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. एक अजून एक स्कॅम अलर्ट देऊ इच्छितो. माझे कसल्याही प्रकारचे पेड कोर्सेस नाही आहेत. मी नाही कसल्या कोणाचे कोणाला टिप्स देत नाही, कोणाला पैसे देऊन टिप्स देतो नाही, कोणाचे पोर्टफोलिओ मॅनेज करतो. जर तुमच्याकडनं माझा फोटो बघून जर तुम्ही किंवा माझं नाव बघून कोणाला पैसे देत असाल तर लक्षात ठेवा, तो मी नव्हेच, तुमच्याबरोबर एक स्कॅम होतोय. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. हा हा मुद्दा का घेतोय, कारण एका व्यक्तींचा प्रश्न आलेला आहे, ऑलराईट, कमेंट आलेला आहे तो म्हणजे अमितजींचा. ते म्हणतात बीजेपी नाही आली तर मार्केट बंद होईल का? तर ह्याच्यावरचा एक टेक्निकल पॉईंट्स मी तुम्हाला सांगतो. दोन हजार चार मध्ये म्हणा, दोन हजार आठ मध्ये म्हणा, दोन हजार वीस मध्ये म्हणा, सिमिलर दोन हजार नऊ मध्ये पण म्हणा, मार्केटमध्ये सर्किट लागलेलं होतं. ओके, सर्किट. आणि जेव्हा पण मार्केटमध्ये सर्किट लागतं काही वेळासाठी ते मार्केट आपलं बंद होऊन जातं. सो तुमच्या प्रश्नाचं उत्तर टेक्निकली मी सांगू शकतो, होय, समजा जर मार्केटच्या विपरीत काही आलं, ओके, तर व्हेरी लाईकली मार्केट कुठल्या तरी सर्किटला जाऊ शकतं आणि मार्केट काही वेळासाठी बंद होऊ शकतं. तर ते बंद होण्याचे वेळ काय काय आहेत ते आपण पहिले बघून घेऊया. सो जर आपण बीजेपी एनएसईचे सर्किट फिल्टर जर आपण बघायला गेलो तर सर्किट फिल्टर्समध्ये आपण बघू शकतो की दहा टक्के जर सर्किट जर लागलं, जे मोस्ट ऑफ टाइम लागतं, सकाळी सकाळी जर ओपन मार्केटच्या ओपनिंगलाच दहा टक्क्याचं सर्किट कुठल्याही बाजूने लागलं तर पहिला पंचेचाळीस मिनिटं मार्केट बंद होणार, म्हणजे सव्वा नऊ ते दहा वाजेपर्यंत मार्केट बंद होतं आणि दहाच्या नंतर परत दहा ते दहा सात पर्यंत प्री ओपन चालू होतं आणि मग दहा पंधराला नॉर्मल मार्केट परत सुरू होऊन जातं. ऑलराईट, सो अशा प्रकारे मित्रांनो पहिल्या पहिल्या तासामध्ये before before one P M, so before one P M जर मार्केट टेन पर्सेंटनी जर पडलं तर डेफिनेटली पहिला हॉल्ट लागतो. ओके, पण अडीच नंतर मार्केट जर टेन टेन पर्सेंटला पोहोचलं तर हॉल्ट लागत नाही, थ्रू मार्केटमध्ये ट्रेडिंग चालू जाते. पण let's say दहा टक्के मार्केटमध्ये सर्किट लागलं, दहा टक्के मार्केटमध्ये सर्किट लागल्यावरती परत एक let's say पाच टक्के अजून मार्केट पडून पंधरा टक्के मार्केटचं सर्किट होतं. काय झालं काय झालं इथे बसायचंय. ओके, इथे बस. ओके, हॅपी. सो जेव्हा पंधरा टक्के जेव्हा मार्केट पडतं बिफोर वन पी एम तर एक तास पंचेचाळीस मिनिटासाठी मार्केटमध्ये हॉल्ट लागतो. ओके, सो let's say आपण एक वाजेपर्यंत किंवा let's say आपण दहा नंतर मार्केट ओपन झालं, सव्वा दहाला मार्केट ओपन झालं, पटकन पाच टक्के सर्किटला गेलं. सो इन अदर वर्ड तेव्हा काय होणार, सव्वा दहा ते अकरा आणि अकरा ते बारा, सो बारा वाजेपर्यंत पुढचे एक तास पंचेचाळीस मिनिटं परत मार्केट बंद राहील आणि त्याच्यानंतर परत एक प्री ओपनची विंडो ओपन होईल आणि नंतर मार्केट ट्रेडिंगसाठी चालू होईल. पण समजा at during any time of the market, okay, मार्केटच्या कुठल्याही टायमामध्ये let's say पहिले वीस टक्के जर मार्केट पडलं त्या दिवसासाठी तर पूर्ण दिवसासाठी त्यानंतर मार्केटची ट्रेडिंग बंद होते. ओके, सो हे होतं तुमचं उत्तर. हे टेक्निकल गोष्ट आहे. ओके, होईल नाही होईल पुढची गोष्ट चार जूनला, पण आपल्याला माहिती असणं गरजेचं नाही. आपल्याला घाबरून जायचं नाही की अरे मार्केट बंद झालं तर काय होईल काय नाही. हे जे आहे सर्किट फिल्टर्स आहे ते आपल्या प्रिकॉशनसाठी ठेवलेले आहेत. ऑलराईट, आता सेकंड पॉईंट जो मला घ्यायचा आहे की दोन हजार चारचा चार्ट आणि दोन हजार आपला सध्या जो चाललाय दोन हजार आपला ह्याचा चार्ट, दोन हजार चोवीसचा चार्ट. ओके, तर हे जरा सुपर ट्रेंड काढून टाकतो. तर आता ह्याच्यामध्ये काय तुम्हाला दिसतंय, तुम्हाला आयडिया येऊन जाईल. ओके, इकडे बघू शकता की मार्केटमध्ये थ्रू आउट ही रॅली चालू आहे, थ्रू आउट रॅली चालू आहे. ॲज ऑफ नाव जेव्हा व्हिडिओ मी रेकॉर्ड करतोय सव्वीस मे ला मार्केट एक हायेस्ट पॉईंटला येऊन पोहोचलेलं आहे. ओके, आणि ऑन the same time दोन हजार चार मध्ये जेव्हा B J P again India shining campaign चालू होती तेव्हा त्यांचा मार्केटमध्ये टॉप जो लागलेला होता हा जवळजवळ एक जानेवारी सॉरी हा झालेला होता टॉप, बरोबर एक जानेवारीच्या घरात हा टॉप लागलेला होता. ओके, जानेवारीच्या महिन्यात टॉप लागलेला होता आणि त्याच्यानंतर मार्केट कंटिन्युअसली डाऊन ट्रेंडमध्ये होतं, कंटिन्युअसली डाऊन ट्रेंडमध्ये होतं आणि कंटिन्युअसली डाऊन ट्रेंडमध्ये होतं. फायनली जेव्हा इलेक्शनचे रिझल्ट आले तेव्हा मार्केट इथून सरळ सतराशे चौदा, ओके, सतराशे चौदा पॉईंट्सला जेव्हा निफ्टी होतं ते विदिन टू डेज मध्ये मार्केट जवळजवळ तीस टक्क्यापेक्षा जास्त पडलं. दोन दिवसामध्ये दनादन सर्किट लागत होते मार्केटमध्ये. फुल डेचं सर्किट लागलं नाही याच्यामध्ये, पण एक पंधरा टक्के असे काहीतरी रफली सर्किट लागत होते आणि त्यामुळे ओव्हरऑल एवढा मेजर थर्टी पर्सेंटचा फॉल दोन दिवसामध्ये आलेला होता. सो या दोन्ही चार्ट्सला बघून एक इन्फरन्स आपल्याला करता येतं की दोन हजार चार मध्ये मार्केटला माहिती होतं की व्हेरी लाईकली वाटतं बीजेपी सरकार येणार नाहीये. दोन हजार चारची गोष्ट सांगतोय. ओके, म्हणून मे बी मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये होतं आणि आता असं वाटतंय मार्केटला की बीजेपीचे सरकार येणार म्हणून मार्केटचं ट्रेंड सध्या ॲज ऑफ नाव वर आहे. ओके, हे जस्ट कम्पॅरिझनच्या हिशोबाने सांगतो, बट लक्षात ठेवा की इलेक्शनचे रिझल्ट असे आहेत की जेव्हा एक एक जवळजवळ भारताची साठ टक्के लोकांनी पोलिंग केलेली आहे. ओके, let's say आपली सव्वाशे कोटी पॉप्युलेशन आहे, सव्वाशे कोटी पॉप्युलेशनमध्ये सिक्स्टी साठ ते सत्तर कोटी लोक वोटिंगवाली असतील तर साठ ते सत्तर टक्के वोटिंग मधले वोटिंग पॉप्युलेशन मधले एक चाळीस कोटी लोकांनी वोट केलेलं असणार. सो इन that केस चाळीस कोटी ते पन्नास कोटी लोकांच्या मनामध्ये काय चाललंय कोणी कुठलाही एक्झिट पोलवाला पण काढू शकत नाही. पण ओव्हरऑल एक जस्ट एक कम्पॅरिझनच्या हिशोबाने की बाबा दोन हजार चार मध्ये जी गोष्ट मार्केटनी भापलेली होती की बाबा बीजेपी सरकार येणार नाही म्हणून मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये झालेलं होतं, ही सेम गोष्ट इकडे दिसते की मार्केटला वाटते की बीजेपी आहे. मी ऍक्च्युअली माझे आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये पण इंटरनल पोल घेतलेला होता, जिकडे सोफार जास्त नाही सहाशे सहाशे लोकांनी वोट केलेले आहे. त्यामध्ये सहाशे लोकांमध्ये पंच्याहत्तर टक्के लोकांनी बीजेपीला वोट दिले आहे की बाबा पंच्याहत्तर टक्के लोकांना वाटतं की बीजेपी सत्तेत येईल. ओके, मे बी आता आपली सगळी लोक शेअर मार्केटमधली आहे आणि शेअर मार्केटमधल्या सगळ्या लोकांना वाटतंय की बीजेपी सरकार यावी, सो त्यामुळे सगळ्यांचं मतदान त्या बाजूने असू शकतो. पण इंटरेस्टिंग ओव्हरऑल हे सेम सिनारिओ मार्केटमध्ये प्ले आउट होतंय, आपल्याला बघायला भेटतंय. ओके, सो जस्ट तुम्ही पण तुमच्या हिशोबाने अभ्यास करा की काय बाबा खरंच मार्केटला समजतं का फ्युचर काय आहे. तर जर दोन हजार चार मध्ये जर मार्केटला समजलं असेल फ्युचर काय आहे, जेव्हा मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये होतं, दोन हजार चोवीस मध्ये पण व्हेरी ते होऊ शकतं. ओके, नाही असं नाही. ऑलराईट, आता फर्दर अजून एक मला बिफोर मी कमेंट्समध्ये जायच्या आधी परत माझा स्टान्स तुम्हाला सांगतो. ऑलराईट, माझा स्टान्स मार्केटवरती न्यूट्रल आहे. ऑलराईट, मला फरक पडत नाही ॲज ऑफ नाव की मार्केट पडतं की चढतं. ओके, कारण मी त्याप्रमाणेचे पोझिशन घेतलेले आहेत. So example as of now एक तर माझ्याकडे हेज पोझिशन आहे. ओके, हेज पोझिशन म्हणजे माझे ठराविक स्टॉक्स आहेत त्याच्या अगेन्स्टमध्ये मी पुट ऑप्शन घेतलेले आहेत. ओके, सो त्यामुळे समजा ते स्टॉक खाली जरी पडला तरी मला कुशन आहे खालच्या साईडला. सिमिलरली समजा मार्केटने गॅप जरी मारला म्हणजे ते पुट ऑप्शन आणि झिरोला जाते, पण माझे स्टॉक्समधनं मला पैसे कमवता येतील. ओके, सो सिमिलरली माझे निफ्टी ऑप्शन मधनं ते झिरोला जाते, पण ओव्हरऑल पोर्टफोलिओ माझा वर जाईल. सो त्यामुळे न्यूट्रल पोझिशन क्रिएट केलेली आहे. आणि फर्दर माझ्याकडे ॲज ऑफ जवळजवळ अठ्ठावन्न टक्के कॅश, होपफुली ती कॅश लेवल मेंटेन राहील, माहिती नाही. मध्ये जर मला पुढच्या आठवड्यात काही ऑपॉर्च्युनिटी भेटली तर मी मोस्टली अवॉइड करेन, पण as of now fifty fifty eight percent cash position आहे. नो मॅटर what पंचवीस टक्के पोझिशन कॅश पोझिशन मी घेऊन जाणार आहे. ओके, सो माझा कोणाच्याही साईडनी कल नाही, कारण मला माहिती नाही मार्केट कुठे जाईल, पण मी आपल्या हिस्टॉरिकल डेटाच्या हिशोबाने आपल्या मार्केटचा माणूस असल्यामुळे मार्केट जर वर गेलं तर चांगलीच गोष्ट आहे, सगळ्यांचा फायदा होईल, सगळे आपल्या मार्केटमध्ये लोक तरी खुश राहतील. ऑलराईट, नंतर नेक्स्ट आता फायनल आपण कमेंट्सवरती आपण डिस्कस करूया. ऑलराईट, सो जायचे तुला प्ले करायला दीदीकडे. कमेंट्स आपण घेऊया महत्वाचे, जर मागून जर कमेंट्स आपण सुरू करूया, बरेच लोकांचे कमेंट्स राहिलेले आहेत. ओके, कैलाश विचारतात की चार जूनला मार्केट रुपी समुद्राला ओटी येऊन आपण त्यात खचले जाऊन आपल्या मालाचे नुकसान होऊ नये यासाठी किनाऱ्यावर थांबलेलं बरं, नंतर भरती येणारच. खूपच चांगलं ऍक्च्युली एकदम कवितेत ओळी कमेंट केलेलं आहे. ऍक्च्युली लॉजिकली बघायला गेलो तर नवीन फ्रेश पैसा जर तुम्हाला मार्केटमध्ये आणायचा असेल तर तो चार जून नंतरच आणावा. सध्या आपण किनाऱ्यावरती बसलेलं बरं.
राज म्हणतात की सर, यापुढे तुम्ही long term swing trading stocks मध्ये दिले तर बरं होईल. मला personally Exide Industry, Ganesh Housing, Sarla Poly, Sandhya चांगले वाटत आहेत for swing trading purpose. Okay, मला कोणालाही बघा लक्षात ठेवा राज, मला कोणालाही टिप्स किंवा ऍडवाइस करायचं नाहीये, कारण कसं आहे की टिप्स किंवा ऍडवाइसनी कोणीही पैसा कमवत नाही. तुम्ही हिस्टॉरिकली बघा, कोणीही कुठल्या टिपवरती कोणी पैसा कमवलेला नाहीये. ऑलराईट, जेव्हा तुम्ही स्वतःचा रिसर्च करून तो जो स्टॉक घेतात ना, त्याच्यावरती तुम्ही एक फणा घालून बसतात ना त्याच्यावरती नाकासारखा, तेव्हा तो पैसा कमवून देतो. ओके, सो नेक्स्ट क्वेश्चन आहे विशाल पाटीलचा. विशाल पाटील म्हणतात सर तुमचे ट्रेड एक्सप्लेन करा प्लीज, एंट्री एक्झिट, कारण यामधून तुम्हाला आम्हाला खूप शिकायला भेटेल. विशाल, डेफिनेटली मी सुरू करणार आहे. माझे प्रिव्हियस जे ट्रेड्स आहेत, ओके, महिन्या दोन महिने तीन महिन्यापूर्वीचे जे ट्रेड्स आहेत त्याच्यावरती मी एक्सप्लेनेशन आणणार आहे. मी जस्ट आज पण विचार करत होतो की आपल्या व्हिडिओच्या फॉर्मॅटमध्ये एक तर स्टार्टिंगचा जो मेन कॉन्टेंट असणार, तुमचे काही कमेंट्स असतील आणि एक, एक प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा ऑलमोस्ट एक आठवड्यामध्ये एक दोन व्हिडिओमध्ये म्हणजे प्रिव्हियस कम्प्लिटेड ट्रेड्स मी तुम्हाला दाखवत जाईल. ओके ओके नंतर नेक्स्ट आहे रितेश म्हणतात आहे की सर रिझल्ट चार जूनला आहे, म्हणजे इलेक्शन इफेक्ट तर पाच जूनला होणार, कारण रिझल्ट सकाळी नाही लागत. ओके, नाही ऍक्च्युली कसं आहे माहितीये का रितेश, सकाळी चार जूनला सगळं होणार काम, कारण कसं आहे की मेन जे असतं ना, दुपारी मार्केट एक काय म्हणतात दुपारी एक बारा एक पण पिक्चर क्लिअर होतं, सकाळी साडेनऊ दहाला आपल्याला प्रायमरी पिक्चर येतं, इनिशियल पोलिंगचे नंबर येतात. ओके, तर त्याच्यावरनं मार्केट ऑलरेडी रिॲक्ट करणार. Okay, of course throughout the day market up and down होऊ शकतं, पण जर समजा मेजर ट्रेंड जो उभरून आला सकाळी नऊच्या आधी तर मार्केट त्याला रिॲक्ट करतं म्हणजे करतं. सो चार जूनलाच मार्केटचं रिॲक्शन मेन येणार, लक्षात ठेवा. नंतर अमित म्हणतात की sir good to see you crossing one crore, motivation for us, hopefully to follow on the same path, keep it up. खूप आभार अमित. ओके, वन क्रोरचे माझे ग्रॉस प्रॉफिट झालेले आहेत, नेट प्रॉफिट अजून झाला नाही आहे. ओके, होपफुली लवकरच नेट प्रॉफिट पण वन क्रोर पास होईल. यू एक बिना नावाची युजर म्हणतात आहे की लॉंग टर्मसाठी स्टॉक्स ठेवले आणि चार जूनला काय करावे? जर लॉंग टर्म लॉंग टर्म लक्षात ठेवा, मार्केटला वरच जायचंय. लॉंग टर्म म्हणजे काय, दहा वीस तीस वर्ष, ह्याच्यामध्ये जवळजवळ पाच सहा इलेक्शन अजून येतील पुढे, तर प्रत्येक इलेक्शनला आपण एक्झिट मारणार का पोर्टफोलिओ? नाही. ऍक्च्युली लॉंग टर्मचा पोर्टफोलिओ जो असतो ना मित्रांनो, एक्झिट मारायचा पण नसतो. सो त्यामुळे लॉंग टर्मच्या पोर्टफोलिओकडे बघायची गरजच नाही. आणि जर भीती वाटत असेल दोन दिवस मार्केट बघूच नका, तीन तारीख, चार तारीख, पाच तारीख किंवा पूर्ण जूनचं मार्केट बघू नका. डोळे बंद करून आपला स्टॉक्स काय म्हणतात डीमॅटला ओपन नाही करायचा आपला आणि बघायचंच नाही मार्केटला.
What is your take on June four? Nitesh Narayan Nitesh विचारतात आहे. नितेश, मला जर विचारलं तर असं वाटतंय की बीजेपी सत्तेत येईल. ओके, माझा हा पर्सनल, जर मला कोणी वोट करायला सांगितलं तर मी बीजेपी सत्तेत येईल. ओके, पण तो मायरा पण असते. सो त्यामुळे तो माझा पर्सनल टेक असल्यामुळे मला वाटतं मे बी मार्केट वरती गॅप अप मारलं पाहिजे किंवा मार्केट वरतीच गेलं पाहिजे. पण ॲज ऑफ नाव, जसं व्हिडिओच्या स्टार्टला बोललो, माझं पोझिशन ही न्यूट्रल आहे. पोर्टफोलिओवरती मी काय मोठं काही एकदम लेव्हरेज युरेज घेऊन लॉंग साईड केलं नाहीये. मार्केट कुठल्याही बाजूला गेलं तर मला जास्त प्रॉफिटही नाही होणार, जास्त लॉसही नाही होणार, त्याप्रमाणे माझी पोझिशन्स आहेत. नंतर सर तुमच्या ब्रँड कोणता आहे? ओके, ॲक्च्युली या व्हिडिओमध्ये या या व्हिडिओमध्ये मी ॲक्च्युली एका शूटिंग करत होतो जिकडे मागे बऱ्याचशा दारूच्या गोष्टी होत्या. माझा ब्रँड असा कुठला नाही आहे हो, मी या स्पीड पण नाही एकदम, काय म्हणजे कधी काय काय असेल तर कधीतरी आपला आपण जर तुम्ही मला भेटला तर बसू ते आपण डिस्कस करू तेव्हा. ओके, सो नेक्स्ट आहे धवल. जे पुट ऑप्शन लावून ठेवले आहे त्याचे चांगलाच लॉस दाखवत असेल. ऑफकोर्स माझं पुट ऑप्शन मी घेतलेले सध्या त्यामध्ये लॉसेस चालू आहेत, पण लक्षात ठेवा पुट ऑप्शन हे माझ्या पोर्टफोलिओवरचा प्रीमियम हेज आहे. आता जर एक्झाम्पल, आता मी सिंगापूरला आलेलो आहे तेव्हा मी ट्रॅव्हल इन्शुरन्स घेतलेला आहे, हेल्थ इन्शुरन्स घेतलेला आहे. ओके, मायरा कंटाळा आलेला आहे, जा मम्मी जा, मम्मीकडे जा, मम्माकडे जा, नाही तर मम्माकडे. सो आता सिंगापूरला आलेलो आहे, ओके, त्यासाठी मी हेल्थ इन्शुरन्स घेतलेला आहे. कारण समजा काय झालं, सिंगापूरमध्ये सध्या कोविड पण आहे, ओके, समजा काय झालं, काय आपलं चुकीचं झालं तर इकडचे पैसे कोणाला परवडणार नाही हो. इकडे सिंगापूरची पाण्याची बॉटल पण जवळजवळ माहिती आहे अडीच डॉलरची, अडीच डॉलर गुणिले साठ रुपये करा, म्हणजे जवळ दोनशे रुपयाची बाटली आहे फक्त. सो हेल्थचे किती किंमत असेल तुम्ही विचार करू शकता. तर त्यासाठी मी एक फॅमिलीचा मी इन्शुरन्स काढलाय, जवळजवळ प्रत्येक पर्सनचा दोन हजार रुपयाचा आणि काहीतरी इन्शुरन्स आहे. ओके, आता समजा मी आम्ही हेल्दी परत गेलो आणि ते दोन हजार रुपये शून्यात गेले, तर ते हसाय, त्यासाठी आपण दुःख व्हायचं का, उलट चांगली गोष्ट आहे, right? So in that case माझा पोर्टफोलिओवरचा मी जो पुट ऑप्शनचा जो प्रीमियम घेतलेला आहे तो शून्याला जरी गेला मला काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण एक गोष्ट चांगली आहे की माझं पोर्टफोलिओ तरी निगेटिव्हमध्ये नाही आहे. ओव्हरऑल थोडासा जो वन टू टू पर्सेंटचा लॉस असेल तो माझ्या स्टॉक्समध्ये आरामात रिकव्हर करून काढेल. सो म्हणून त्याच्यावरती माझा फोकस असतो, कारण तो हेजिंगची पोझिशन लक्षात ठेवा. सो हे जे आहे माझं लक्षात ठेवा, माझा मी ओपन नेकेड पोझिशन घेतल्या नाहीयेत ते लोक करतात. गणेश म्हणतात की सर आम्हाला डेली स्टॉक देत जावा. गणेश परत ते सांगतो की माझं फोकस आहे की तुम्हाला सक्षम करावं आणि उलट तुम्हीच कमेंट्समध्ये टाका ना तुमचे स्टॉक्स कुठले असतील ते, ते मी बघून मला वाचायला आवडेल की बाबा सर हा स्टॉक बघा चांगला चालता दिसतो असं. ओके, पण मी कोणाला टिप किंवा ॲडवाइस देणार नाही, कारण माझा मी फोकस क्लिअर ठेवलेला आहे की तुम्हाला मला सक्षम करायचं, जेणेकरून तुम्ही स्वतः तुमचे स्टॉक शोधावे. त्यासाठी आपले टेक्निकल अनालिसिस म्हणा, फंडामेंटल अनालिसिस म्हणा, मनी मॅनेजमेंट म्हणा, आपल्या ट्रेडिंग सायकोलॉजी म्हणा, हे जे चार स्तंभ मेन आहेत ह्याच्यावरती माझा फोकस कंटिन्युअसली राहत राहणार आहे. प्लस माझे जेव्हा पण ट्रेड्स मी कंप्लीट करत आहे, माझे लॉसेस किंवा प्रॉफिटचे हे ट्रेड्सचे तुम्हाला प्रॅक्टिकल एक्झाम्पल्स मी दाखवत राहील.
साईनाथ सांग विचारत आहे लॉंग टर्म होल्डिंगसाठी कोणते स्टॉक्स बेस्ट आहेत याबद्दल एक व्हिडिओ करा. ऑफकोर्स आता कोणते स्टॉक्स नाही पण पॅरामीटर्स काय महत्वाचे आहेत तर sales, profits, operating margin, promoter चांगली होल्डिंग पाहिजे, कंपनीचं डिव्हिडंड चांगला असला पाहिजे, कंपनीचा कॅश फ्लो पॉझिटिव्ह असली पाहिजे. ओके, ओव्हरऑल कंपनी एक्झॅक्टली करते का हे तुम्हाला माहिती पाहिजे. अशा काही सहा सात गोष्टी जरी तुम्ही जर बघितल्या तरी मोर दॅन इनफ आहे. ओके, सनी बोलतात की वीस लाखाचा पोर्टफोलिओ असेल तर हेज करण्यासाठी किती पीई बाय करावे? Okay, normally one is to वनच्या रेशिओमध्ये पीई बाय करणं गरजेचं आहे. म्हणजे let's say माझा एक करोडचा पोर्टफोलिओ आहे तर मी एक करोडच्या पोर्टफोलिओ समोर एक करोडचे कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यूचे मी पुट्स बाय केलेले आहेत. ओके, तसं नॉर्मली काही काही लोक, माझा एक मित्र जो आहे त्याचा एक कोटीचा पोर्टफोलिओ त्यांनी दोन कोटीचे कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यूचे पुट्स बाय केलेले आहेत. ओके, म्हणजे जवळजवळ एक कोटीच्या पोर्टफोलिओवरती दोन टक्क्याचं व्याज जर झालं, ओके, जर डिस जर लांब लांबचे जर कॉन्ट्रॅक्ट घेतले डिसेंबरचे आणि सो ऑन, जवळचा कॉन्ट्रॅक्ट घेतला तर almost zero point eight percent आणि ऑफ the contract काय म्हणतात पोर्टफोलिओचे वरचे इन्शुरन्स झाला किंवा वन पर्सेंट धरून जर इन्शुरन्स झाला. Okay, so normally one to two पर्सेंटचं insurance लागतं आपण जर हे प्रोटेक्टिव्ह पुट्स जर बाय केले तर वन is to वनच्या रेशिओमध्ये.
चल मम्मीकडे जाऊ, चल.
संतोष साळुंके म्हणतात की sir sir C H C H ची क्वांटिटी किती घ्यायला पाहिजे?
मम्मीकडे, मम्मीकडे.
ओके, सी एच म्हणजे पीई म्हणतात की सीई म्हणतात आहे. ओके, सी का पीई म्हणतात, क्वांटिटी आता मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण परत जर तुम्ही पोर्टफोलिओला हेज करत असाल, सेम क्वेश्चन जो सनीना मी उत्तर दिलेलं आहे, वन is to one रेशोच्या हिशोबाने कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू, ओके, एका कॉन्ट्रॅक्ट let's say बावीस हजारला निफ्टी आहे, गुणुले पंचवीस जर आपण करायला लागलो जवळजवळ पाच ते साडेपाच लाखची कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू असते. जर पाच लाखाचा पोर्टफोलिओ असेल तर मी normally one put more in than enough आहे. जर एक्स्ट्रा प्रोटेक्टिव्ह राहायचं असेल दोन पुट मोर देन इनफ आहे. ओके, बीजेपी सत्तेत आली तर मार्केट पडेल काय? ओके, खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. आता ह्याच्यावरती जर मी एक ह्याच्यावरती मी ऍक्च्युली वेगळा व्हिडिओ ऍक्च्युली बनवू शकतो मी याच्यावरती, कारण हा पॉईंट खूप चांगला मांडलेला आहे महेशजीने. सो आपण ह्या पॉईंटला जरा एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण घेऊया. ओके सर, तुम्ही ट्रेनिंगवर एक व्हिडिओ बनवा, ट्रेनिंगवर एक व्हिडिओ बनवा, म्हणजे सगळेच व्हिडिओ ट्रेनिंगवरती आहे. रत्ना, कसली व्हिडिओ तुम्हाला पाहिजे स्पेसिफिकली कमेंट करा परत. नंतर उत्तम गुज्जर म्हण सांगतात आहे की गुज्जर सांगतात आहे की दादा तुम्ही तर एन्जॉय करता करता पण शिकवताही. I really appreciate your efforts. I pray to the Almighty give you the good health and of course success forever. खूप आभार उत्तम, तुमचे असेच आशीर्वाद असावेत, त्याच्यामुळे माझं जे पण आहे कारण तुमच्या प्रेमापोटी, तुमच्या आशीर्वादापोटी आपलं हे सगळं चाललेलं आहे आणि असंच प्रेम तुमचं असावं.
नाथ म्हणतात सर तुम्ही स्विंगसाठी स्टॉक सांगा सांगत जावा. अगेन नाथ, परत मागच्या तीन लोकांना तेच मी सांगितलेलं आहे. माझा मेन फोकस तुमच्या तुम्हाला एज्युकेट करणं आहे with respect to training. Stock सांगून कोणाचंही तुम्ही सांगा, कोणाचंही तुम्ही ऐकू नका. स्टॉक्स कोणी काय सांगत असेल तरी तुम्ही स्वतःचा डिसिजन घ्या. तुम्ही जे शिकणार आहात त्याची पॅरामीटर एक लिस्ट बनवा, चेकलिस्ट बनवा. त्या चेकलिस्टमध्ये जर तुमचे दहा पैकी सात पॉईंट जर टिकत असेल तर तो स्टॉकचे तुम्ही बाय किंवा सेलचा डिसिजन तुम्ही इनिशिएट करू शकता त्याच्यावरती. नेक्स्ट आहे सुजित म्हणतात की महेश सर, मोदी सरकार आपल्या तीन जून पासून मार्केट वाढेल का? मला तर वाटतं मार्केट एक जून पासूनच वाढेल. जेव्हा एक्झिट पोल्स येतील त्याच्यानंतर मार्केट मार्केट एनिवेज ऑलरेडी वरच चाललेले आहे. अजून मार्केट काय वाढणार मला माहिती नाही, बट जी डिरेक्शन जी आहे, ट्रेंड जर अपच राहणार आहे जर एक जून नंतर जो एक्झिट पोल येईल तो. ओके, ॲज ऑफ the मार्केटला तरी वाटतंय की बीजेपी सरकार येईल. सगळ्या लोकांना शेअर मार्केटमध्ये लोकांना वाटतंय की बीजेपी सरकार येईल. सो बघूया, मार्केटचा ट्रेंड होपफुली अपच राहायला पाहिजे. सागर गुंजन, ओके, महेश दादा मी खूप वेळा तुमच्या शेअर मार्केट जर्नीच्या व्हिडिओची मागणी केली आहे आणि अनेक फॉलोअर्सनी केलेली आहे केली आहे. तुमचा जॉब सोडण्यापासून ते प्रॉफिटेबल होण्यापर्यंत तसेच किती कॅपिटलनी सुरुवात केली, तुम्ही बोलता बोलत होता की व्हिडिओ नक्की आणेन, अजूनही तुम्ही तो आणला नाहीये. आपला हा कट्टर फॉलोअर सागर गुंजल. ओके सागर जी, आणेन. माझा तो एक कोटीचा नेट प्रॉफिटचा आकडा जरा पार होऊन दे. ओके, तर मजा येईल ना एकदम. व्हिडिओचं टायटल पण छान मला देता येईल. आता कसं आपलं एक कोटी ग्रॉस प्रॉफिट झालेलं आहे, पण माझा एक कोटी नेट प्रॉफिट झाला ना जेव्हा, कारण सध्या खर्च ऑलमोस्ट वीस एक लाख रुपयाचे झालेले आहेत, तर त्यामुळे नेट ग्रॉस प्रॉफिट सत्तर पंच्याहत्तर ते ऐंशी लाखाच्या घरात दिसतोय. माझं व्हेरीफाईड पीएनएल मागच्या एक वर्षाचं डिस्क्रिप्शनमध्ये, जर कोण नवीन लोक बघत असेल तर. पण एक कोटी नेट होऊन दे, मग आपण तो व्हिडिओ आणूया डेफिनेटली. ओके ओके सूरज पवार म्हणतात की sir B L S E service stock cover करा. मी स्टॉक स्पेसिफिक काही डिस्कस करत नाही. ओके, कारण ते टिप्स आणि ॲडवाइस सारखे होतं, त्यामुळे कुठलाही स्टॉक स्पेसिफिक क्वेश्चन विचारतच जाऊ नका मला, कारण हेच उत्तर मी देणार आहे. कारण परत सांगतो की जेव्हा तुम्ही स्वतःचा स्टॉक स्वतःच्या दमावरती सिलेक्ट कराल तर तुम्ही इव्हन फॉलिंग मार्केटमध्ये पण होल्ड करून ठेवाल और इव्हन एव्हरेज पण कराल जर तुम्हाला वाटेल तर स्टॉक चांगला येतो. ओके, कोणाच्या कोणाच्या ह्याच्यावरती जाऊ नका, कारण माझं ओपिनियन वेगळं असेल, कारण माझ्याकडे स्टॉकच नाही. मी आरामात तुम्हाला सांगेल तुम्हाला काही गोष्टी. जर माझ्याकडे जर स्टॉक असेल तर ती खरी गोष्ट ना, मग मग तुमच्यावर तुम्हाला तुमच्याशी डिस्कस केलेली गोष्ट वेगळी, राईट. टाटा मोटर्स लॉंग टर्मसाठी घेऊ का? Again same question. Normally बघ, कुठलाही स्टॉक, मी टाटा मोटर्स वरती बोलणार नाही, पण कुठलाही स्टॉक जर लॉंग टर्मसाठी घ्यायचा असेल, प्रश्न आपल्याला हा विचारायचा कंपनीचा प्रॉफिट वाढू शकतो का, आणि कंपनीचा प्रॉफिट कशामुळे वाढेल जर कंपनीची सेल्स वाढले वाढतील तर. आता मग आपल्याला विचार करायला लागेल ती कंपनीचा जो शेअर घ्यायचा आहे त्या कंपनीच्या कुठल्या नवीन गाड्या येतात आहेत का, त्या नवीन गाड्यांचा डिमांड जास्त राहील का, कंपनीचा मार्केट शेअर वाढेल का. ह्या जर गोष्टी तुम्हाला वाटत असतील, ओके, जे कोणालाच असे कळत नाही, ते जनरली आपण लोक असं म्हणतात, काय म्हणतात ते समजून आपले वरच्यावर लेवलवर समजून आपण ही गोष्टी डिसिजन घेतो, त्याचा तुम्हाला ते रिसर्च करायला लागतो. ओके, पण नॉर्मली पण लक्षात ठेवा, फंडामेंटल्स बघा कंपनीचे, टेक्निकल्स बघा आणि नंतर कुठलाही स्टॉक घ्या जो तुम्हाला वाटतोय तो.
वैभव विचारतात की दादा मी चालू केलेल्या शिकाक मी चालू <laughs> मालवणी लिहितात, ओके. दादा मी चालू केले शिकाक पण मिया कतारला जॉबला असल्या कारण माका सध्या हा ऑडिट करूक नाय भेटना, काय करू मिया? ओके, आता थोडीशी वेगळी मालवणी त्यांची आहे, पण शेअर मार्केट जर कोणाला शिकायचं असेल, बघा ही एक वैभव तुम्ही एक काइंड ऑफ अन एक्सक्यूज आहे की मला पैसे पण पाहिजे आणि मला वेळ पण नाहीये. टाइम is मनी असं म्हटलं गेलं, राईट? सो आपण आयुष्यामध्ये जर दिवसभरामधले एक अर्धा तास जरी आपण अभ्यासाला दिला, मला वाटत नाही कोणाकडे अर्धा तास नसेल जर तुम्ही तुमचं बाकीची इतर गोष्टी बंद केल्या. ओके, तुमचं वैभव तुमचं असं म्हणत नाही, पण जनरली लोक म्हणतो. जसं मी बराचसा वेळ सुरुवातीला टिकटॉकवरती घालवायचो, इंस्टाग्रामचे शॉर्ट्स बघत राहायचो, युट्यूबचे शॉर्ट्स बघत राहायचो, तर तो टाइम मी कमी केलेला आहे. तसा बराचसा टाइम आपण हे नको ते फालतू गोष्टी करतो ते जर कमी करून जर आपण ते तोच वेळ जर प्रोडक्टिव्ह शेअर मार्केटचा अभ्यासाला दिला तर वेळच वेळ आहे आपल्याकडे, लक्षात ठेवा. अर्धा तास कोणाकडे नाही असं म्हणू शकत नाही शेअर मार्केटच्या दिवसासाठी. स्वप्नील विचारतात की सर ट्रेडिंगसाठी खूप टॅक्स द्यायला लागतो, प्रॉफिटमध्ये असून पण लॉस होतो, त्याबद्दल व्हिडिओ बनवा. ट्रेडिंगसाठी ट्रान्झॅक्शन टॅक्स खूप द्यायला लागतो ऑफकोर्स. जर तुम्ही जर तुमचं ॲक्च्युअली लोक म्हणतात मला ब्रोकरेज खूप, ब्रोकरेज ॲक्च्युअली काय लागतच नाही. तुम्ही जर स्विंग ट्रेडिंग करत असाल तर ब्रोकरेज शून्य आहे डिलिव्हरीवरती. ऑप्शन ट्रेडिंग करत असाल किंवा इंटरडे ट्रेडिंग कॅश मार्केट करत असाल तरी पण ब्रोकरेज कमी आहे. नव्वद ते पंच्याण्णव टक्के हे सरकार खाती पैसा जातो, ब्रोकरला तर जातच नाही पैसा. ओके, जर एक हजारामधले मुश्किलने वीस रुपये ब्रोकरला जाईल, उरलेले जे पैसे आहेत ते सरकारला जातात. कारण एस टी टी सर्वात मोठा कंपोनंट असतो ट्रान्झॅक्शन मधला. ओके, सो त्याच्यावरती सिंपल उपाय म्हणजे ट्रेड्स कमी करा. जसं मी काल मी ऍक्च्युली माझ्या टेलिग्राम चॅनलमध्ये सांगत होतो की जवळजवळ मी मागच्या एक वर्षामध्ये, ओके, मे तीस दोन हजार चोवीस पासून ते मे तेवीस पासून ते तीस सव्वीस मे दोन हजार चोवीस पर्यंत जवळजवळ मी पाचशे पस्तीस ट्रेड्स घेतलेले आहेत, स्विंग ट्रेड्स. आता माझा ह्या वर्षीचा एक जून दोन हजार चोवीस पासून ते तीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत टार्गेट आहे की मुश्किलने मॅक्सिमम मला दोनशे ट्रेड मारायचे आहेत आणि फक्त ते दोनशे ट्रेडमध्ये कॅपिटल वाईज मी जरा मोठा ट्रेड मारायचा मी प्रयत्न करणार आहे. ओके, सो ते एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. सो त्यामुळे ट्रान्झॅक्शन ट्रेड्स कमी करा, पर्सेंटेज जास्त वाढवा. नॉर्मली जर मला विचारलं तर प्रॉफिटच्या फक्त पाच टक्क्याच्या वरती आपला खर्च निघाला पाहिजे. म्हणजे शंभर रुपये प्रॉफिट असेल, पाच टक्क्याचा माल मसाला सरकार खाती जमा झाला तर काही प्रॉब्लेम नाही. प्लस परत ते पंच्याण्णव वरती पंधरा टक्के टॅक्स लागणारच आहे. ओके, मग ते एक आर्ग्युमेंट वेगळे. ऑफकोर्स ह्याच्यावरती पूर्ण एक व्हिडिओ बनवू शकतो मी, नंतर कधी बनवून तुमच्यासाठी व्हिडिओ. प्रियांका म्हणतात की सर तुम्ही बाकी सगळे सांगता बट तुम्ही कोणत्या स्टॉकमध्ये ट्रेडिंग करता, जसे की तुम्ही फोर फिफ्टी स्टॉक्स बोलत बोलतात त्याची लिस्ट आम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये डाउनलोड करून द्या. प्रियांका, खूप सोपी गोष्ट आहे, जास्त काय करायचं नाही. आपण जर आपण इथे गेलो एक तर चार्टिंगवर जसे स्क्रीनवरती जाऊ जाऊ शकतो. मी याच्यावरती व्हिडिओ पण बऱ्याचदा केलेला होता. चार्टिंगवरती जावा, चार्टिंग डॉट स्क्रीनवरती जावा, इकडे स्क्रीनमध्ये जावा, क्रिएट अ न्यू स्क्रीन करा. ओके, आणि इकडे टाका market capitalization greater than ten thousand crores. ही माझी लिस्ट आहे. ओके, जी मी यूज करतोय सध्या, माझ्या पण माझ्या ट्रेडिंग डेस्कवाल्या लोकांसाठी यूज करतोय. बघा, फोर एटी सिक्स स्टॉक्स आहे. हे सगळे स्टॉकची तुमच्याकडे लिस्ट आली, रेडीमेड लिस्ट आलेली आहे. ओके, काय रॉकेट सायन्स नाही. सेम थिंग तुम्ही चार्टिंगवरती पण करू शकता. मी आपल्या चॅनलवरती स्कॅनिंगवरचा एक व्हिडिओ दिलेला आहे, प्लस आपल्या वेबिनार सिरीजमध्ये पण डिटेल स्कॅनिंगच्या गोष्टी डिस्कस केलेल्या आहेतच. ओके, सो आपला व्हिडिओ सोफार चाललेला आहे, जवळजवळ पंचवीस मिनिटं झालेले आहे. अजून कोणाची किती कमेंट घेऊया का? अजून दोन दिवसावरती आलेले आहे. अरे चला, गौरवचा एक विषय बघून घेऊया. नमस्कार सर, मी गौरव अबुधाबी इथून. सर, मला तुम्ही बनवलेला चार्ट लिंक हा व्हिडिओ सापडत नाहीये. ओके, आणि चार्ट लिंक कसे? ओके, चार्टिंगचं पण सेम थिंग आहे, चार्टिंगचं पण सेम थिंग आहे. चार्टिंगचं मी स्कॅनचा व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुम्ही स्कॅन म्हणून सिलेक्ट कुठे सर्च केलं ना, स्कॅनिंग, स्टॉकची स्कॅनिंग कशी करायची बघा, इकडे सर्च मधून स्कॅन करा, स्टॉकची स्कॅनिंग कशी करायची हा व्हिडिओ बघा. स्टॉकचा स्कॅनर कसा क्रिएट करायचा बघा, हे दोन दोन व्हिडिओ मी टाकलेले आहेत. सो कृपया करून हा व्हिडिओ चेक करा, तुम्हाला इकडे उत्तर भेटून जाईल. ऑलराईट, सो इकडे हे ऑप्शन दिलेले आहे. नंतर अल्टिमेट सक्सेस म्हणतात की सर मला सिप सुरू करायची आहे, कोणता फंडमध्ये करू? ओके, मी म्युच्युअल फंडमध्ये ऍक्च्युली पैसे लावतच नाहीयेत. माझ्याकडे कुठलाही आज ॲज ऑफ टुडे माझ्याकडे कुठलाही म्युच्युअल फंड नाहीये. पण मध्ये रिसेंटली मागच्या वर्षी माझ्याकडे मी ईटीएफ्स मध्ये टाकतो कधी कधी पैसे इथून अधूनमधून. पण जर शेअर मार्केटमध्ये तुम्हाला सुरुवात करायची असेल आणि ईटीएफ मध्ये सुरुवात करायची असेल, सर्वात सेफेस्ट गोष्ट आहे म्हणजे निफ्टी बीज. ओके, प्रियांकाने परत प्रश्न विचारलाय, सेकंड प्रश्न, सर तुम्ही बाकी सगळं okay, four fifty same question आहे परत. ओके, दोनदा प्रश्न सेम विचारलेले. ओके, ऑलरेडी उत्तर दिलेले आहे. नंतर I think so Priyanka पण लास्ट क्वेश्चन पुरे झाले. बाकीचे सगळ्यांचे क्वेश्चन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊया, कारण ऑलरेडी व्हिडिओ बराच लॉंग चाललेला आहे. ऑलराईट मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, हे कमेंट सेक्शन कसं वाटतं तुम्हाला, कृपया कमेंट सेक्शन परत लिहून पाठवा. तुमचे चांगले इंटरेस्टिंग प्रश्न टाका, जेणेकरून दुसऱ्याला पण फायदा होईल आणि तुम्हालाही फायदा होईल. स्टॉक स्पेसिफिक प्रश्न विचारू नका, कारण त्याच्यावर मी नॉर्मली उत्तर देतच नाही. ओके, इतर काही सायकोलॉजी पण तुम्ही मेन शिकणार ट्रेडिंग सायकोलॉजीवरती, तुम्ही मेन शिकणार टेक्निकल्सवरती, तुम्ही मेन शिकणार फंडामेंटल्सवरती आणि तुम्ही मेन शिकणार तुमच्या मनी मॅनेजमेंटवरती. ह्या चार गोष्टींवरती प्रश्न विचारा. इतर काही जनरल नॉलेजचे असेल क्वेश्चन तरी विचारा, गर्लफ्रेंड प्रॉब्लेम्स असेल तरी विचारा, काय प्रॉब्लेम नाही, मी उत्तर देईन त्याच्यावरती. ऑलराईट मित्रांनो, मी आहे महेश पाटील. तर आता परत एकदा जेना पण शेअर मार्केट शिकायचं असेल, वेबिनार डेफिनेटली लिंक क्लिक करून जॉईन करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.